डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
सध्या देशामध्ये लोकसभेचं निवडणुकीचं बिगुल आणि जे वातावरण सुरू आहे, आजच आमच्या पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे लोकसभेचा आढावा घेण्यासाठी नाशिक दौऱ्यावर आहेत. त्या माध्यमातूनच मी त्यांना ईमेलद्वारे पत्र पाठवून मागणी केली की आमचा जो नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामधून मनसेचे नेते राजसाहेब ठाकरे यांचे पुत्र अमितसाहेब ठाकरे यांनी निवडणूक लढवावी. कारण की आज जर पाहिलं तर नगर जिल्हा हा सहकार महर्षी तसेच साखर सम्राटांचा जिल्हा आहे. परंतु हे सगळं असताना इतके मोठे दिग्गज नेते असताना अनेक मंत्री होऊन गेलेत, अनेक नेते होऊन गेलेत, आजही आहेत. विखे पाटील पालकमंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत. कुठंतरी हा जिल्हा विकासापासून वंचित राहिलेला आहे. खासदार सुजय विखे विकासाचं काम सोडून अजूनपर्यंत साखर आणि डाळ वाटपाचाच कार्यक्रम त्यांचा चालू आहे. काल परवा जर पाहिलं तर त्यांना एका तालुक्यामध्ये याच कारणामुळं कार्यक्रमामध्ये नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. नागरिकांनी सरळ सरळ सांगितलं की तुम्ही आम्हाला तुमची साखर नको, आम्हाला तुमचा डाळ नको, तुम्ही आम्हाला जे आश्वासन दिलं होतं की पाणी देणार, आजपर्यंत तुमचं पाणी आमच्या घरापर्यंत पोहोचलेलं नाही. त्यामुळं कुठंतरी विकास सुजय विखेंच्या माध्यमातून झालेला दिसत नाही व कुठंतरी त्यांना प्रतिस्पर्धी विरोधक या जिल्ह्यामध्ये दिसत नाही. जर ही निवडणूक अमितसाहेब ठाकरे यांनी जर लढवली तर नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मोठी ताकद या जिल्ह्यामध्ये वाढेल. तसंच राजसाहेबांच्या दूरदृष्टीने व राजसाहेबांचा जो काही पगडा सरकारवर आहे त्याच्या माध्यमातून अनेक विकास कामं या जिल्ह्यात होईल व या जिल्ह्याला फायदा होईल. त्यामुळे मी त्यांना मागणी केली व अमितसाहेब ठाकरे यांनीसुद्धा हा विचार करावा. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून जर निवडणूक लढवली तर नक्कीच या पक्षाला फायदा होईल व तरुणांचा मोठा प्रतिसाद मिळून नागरिकांचे मोठं मतदान होईल. रा अमितसाहेब ठाकरे हे प्रचंड मताने या मतदारसंघामध्ये निवडून येतील. त्यामुळे या मागणीचा कुठंतरी राजसाहेबांनी विचार करावा अशी मी त्यांना विनंती देखील केली.
राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.